शहरातील व्यापारी तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख गौरव कोडगिरे अपहरण प्रकरणाचा पोलिसांनी अवघ्या 12 तासात उलगडा केला असून हे अपहरण जुन्या वाहनांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार आणि फायनान्सच्या वादातून झाला असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणात 7 आरोपींना गजाआड करण्यात आले असून गुन्ह्यात वापरलेले शस्त्र, 3 खंजीर, एक वाहनही जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
काल दिनांक 13/12/2024 रोजी अंदाजे रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान माननीय SP साहेबांना तसेच ॲडिशनल सर यांना सर्वांना बापना येथे एक गॅरेजवर यातील फिर्यादी कोटगिरे यांना काही इस्माने गाडीत घेऊन त्यांचं किडनॅप केलेलं आहे, त्यांचं अपहरण केलेलं आहे अशी साहेबांना माहिती मिळाली. त्यावरून साहेब स्वतः आणि तसेच LCB team, additional sir, DYSP साहेब तसेच इतवाऱ्याची पोलीस स्टेशनची सर्व टीम हे सर्व घटनास्थळी हजर झाले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी या घटनेची माहिती घेतली आणि ह्या घटनेमागे जे प्रकार घडलेला आहे आणि कोण आहे या सर्वांची माहिती घेऊन सर्व टीम साहेबांच्या आदेशाने सर्व टीम रवाना झाले आणि त्यावरून आम्ही सर्वांनी माहिती घेतली. तर थोड्या वेळाने यातील फिर्यादी जो कोटगिरे आहेत यांना चंदासिंग कॉर्नरला सोडण्यात आले अशी माहिती मिळाली. त्यावरून इतवाराचे पोलीस स्टेशनचे PI साहेब तसेच DYSP साहेब त्यांना जाऊन त्या फिर्यादीला घेऊन आले आणि त्यांना विचारपूस केली असता त्यांनी जी तक्रार दिली त्यावरून आम्ही अज्ञात इस्मावर इतवारा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर सदर गुन्ह्यातले जे आरोपी आहेत तर त्यासंबंधी आम्ही LCBचे जे टीम होते त्यांनी त्या प्रकरणाचा जो घटना झाली, अपहरण झालेले आहे त्यासंबंधी त्यांनी माहिती घेतली असता तर यातील नमूद जे आरोपी आहेत, 7 जे आरोपी आहेत त्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली, ती गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून आम्ही मारता या ठिकाणी जर गेले असता त्यावेळेस तिथं आपल्याला या गुन्ह्यात जी वापरलेली फोर व्हीलर आहे तसेच त्यांनी जे गुन्ह्यामध्ये धाक दाखवण्यासाठी जे खंजर वापरले आहे तसेच 7 आरोपी हे सर्व मिळून आले. आम्ही त्याप्रमाणे त्यांना अटक ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांना विचारपूस केली असता यातील जो फिर्यादी आहे त्यांचं चारचाकी वाहनाचे खरेदी विक्रीचा व्यवसाय आणि तो अगोदर फायनान्सचा पण व्यवसाय करत होता. तर याच संदर्भात त्यांचं काही घेण्या देण्यावरून वाद झालं होतं आणि ते काहीतरी मोठी गाडी फोर व्हीलर ते विकत घेणार होता. यातील जे आरोपी आहेत त्यांच्यावरून त्याच्यात वाद झाला होता आणि त्यांच्यासाठी त्यांनी जे किडनॅप केल्याचं प्रथम दर्शनी सध्या दिसून येतं.